तर हा एक नवीन टेस्टर मार्केटमध्ये आलाय, आपण जस्ट माहिती घेऊ. ह्याच्यावर त्यांनी छोटासा डिस्प्ले दिलाय, तुम्हाला क्लिअर दिसत असेल. आणि या डिस्प्लेमध्ये त्यांनी रेंज दिली आहे चोवीस व्होल्ट, पंचावन्न व्होल्ट, एकशे दहा व्होल्ट आणि दोनशे वीस व्होल्ट. तर ह्याचा फायदा काय होतो की बाबा तुम्हाला एक आयडिया येऊ शकते की आपल्या पेटीमध्ये व्होल्टेज किती येते. हे जर तुम्हाला जस्ट कळायचं असेल तर याला सेम की तुम्ही पायातली चप्पल काढून एक पाय तुमचा जमिनीला टेकला पाहिजे आणि तुम्ही ज्यावेळेस व्होल्टेज सोर्सला दाखवाल, इथं बघा इथं पूर्ण फेज आली तर हे दोनशे वीस व्होल्ट मला दाखवतंय आणि हेच जर मी अर्थिंगला जोडलं तर इथं झिरो म्हणजे काहीच दाखवत नाही. तर यानं एक तुम्हाला आयडिया येऊ शकते की बाबा आपल्या पेटीमध्ये व्होल्टेज किती आहे. पण शक्यतो जर शेतकऱ्यांनी अशा प्रकारचं मीटर वापरलं तरी मग या टेस्टरची काही गरज नाही. पण जर स्वस्तात मस्त जर तुम्हाला पाहिजेत असेल आणि चेक करायचं असेल तर हा टेस्टर सुद्धा तुम्ही वापरू शकता, जो मार्केटमध्ये सध्या नवीन आलेला आहे डिस्प्लेवाला. अगदी एकशे दहा वीस रुपयामध्ये हा तुम्हाला मिळू शकतो. मीटरची किंमत साधारणतः चारशे रुपये जाते, त्याच्यापेक्षा हा टेस्टर परवडू शकतो. पण मीटरमधनं तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं मोटरचं अँपियर कळतं आणि मोटर जळली का नाही हे सुद्धा कळू शकतं, म्हणजे तुम्हाला त्यातली माहिती असेल तर. पण या टेस्टरनं फक्त व्होल्टेजची रेंज कळेल आणि एक आयडिया येईल तुम्हाला साधारणतः. धन्यवाद.